तर गुड मॉर्निंग शेतकरी मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं आज ज्या आपल्या व्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज सकाळपासून म्हणजे पहाटेपासून पाऊस पडतोय आपल्याकडे आणि ते बघू शकता पाऊस चालू आहे चिरचिर. तर मित्रांनो आता वाजलं तर 4. तर आता आपल्याला काय काम आहे सांगतो तुम्हाला मी. तर आपल्याला शेण भरून घ्यायचं आहे आणि त्यांना पाणी पाजायचं आहे. त्यानंतर आपल्याला रानात जाऊन वैरण आणायचे, हे आपलं काम राहणार आहे. तर आता आपल्याला ते काम करायचं आहे. तर आता आपण शेण भरण्यासाठी पाटी घेतली आणि आता आपण शेण आधी हातानंच भरत होतो. त्यासाठी आपण ते आपलं रानामध्ये औषध टाकण्यासाठी बादल्या भेटतात, त्याला कापून आपण बनवलेलं, म्हणजे आपले हात जास्त नाही घाण होणार. तर तुम्ही कसं भरता आणि कसं आहे माहिती का, आता थोडा जरा पाऊस झाला होता म्हणून थोडं नॉर्मल चिखल झालं होतं, पण एवढा पण नाही झाला. तर बघू शकता की आपण हे बनवलेलं आहे शेण भरण्यासाठी, आपण याने शेण भरतो. तर आता आपलं झालेलं आहे शेण भरून आणि ते टाकतो आपण उकरंड्यावरती. उकरंड्यावर शेण टाकतो आपण, म्हणजे सगळेच टाकतात. तर आता आपल्याला काय करायचं आहे, त्यांना पाणी पाजायचं आहे. तर त्यांना पाणी पाजण्यासाठी आपण आता त्यांना सोडणार आहे. सोडून पाणी पाजत असतो आपण. तर आता आपण सोडून त्यांना डायरेक्ट टाकीला पाण्याला आणलेलं आहे. आता असं करून तिथं पाणी पाजायचं, परत हाय तिथे नेऊन बांधायचं, मग परत वैरण आणायला जायचं. त्यांना आम्ही पाणी पाजून झाले म्हणजे त्यांचं पाणी पाजून होते. त्यानंतर आपली शेरडं आहेत त्या शेळ्यांना पण पाणी पाजायचं आत गोट्यामध्ये आता शेळ्या, त्यांना पण पाणी पाजायचं बादले ना. मग त्यानंतर वैरण आणण्यासाठी रानात जायचं. हे काय मस्त उधळायला लागली की. तर गाईज आता आपण चाललेलो आहे रानामध्ये आपल्याला आणायचे वैरण. तर ह्यांना टाकायचे वैरण आणून तोडून. तर चला. तर गाईज हे बघू शकता की मकवान आहे, तर ते आपण इरळून टाकणार आहे. म्हणजे इरळून टाकणे म्हणजे जे मोठं ताट आलेलं ज्याला किराळे पडलेले ते फक्त ताट तोडायचं, बाकी तोडायचं नाही. तर असं तोडून टाकणार आहे. चला. तर गाईज आपलं झालेलं आहे तोडून, तर आपण त्यांना टाकलेलं आहे बरं का. आणि आता आपल्याला घास आणायचं आहे. तर मित्रांनो जर तुम्ही माझा पूर्ण ब्लॉग बघितला असेल तर मनापासून धन्यवाद. आणि आपल्या चॅनलला फॉलो केलं नसेल तर फॉलो करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या. आणि रोजच माझे तुम्ही शेतातील, रानातील आणि सगळीकडले व्हिडिओ बघू शकता. धन्यवाद.